देवळाली कॅम्प ते भगूर ते पांढुर्ली रस्त्याच्या बारा वर्षापासून झालेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे रस्त्याची पूर्णपणे चाळण झाली असून त्यामुळे पंचक्रोशीतील अनेक नागरिकांचे आजवर जीव गेले आहेत. तसेच अनेक नागरिकांना शारीरिक व्याधी निर्माण झाल्यात. त्यामुळे नागरिकांच्या मनात संताप निर्माण होत आहे. सदरील रस्त्यावर लोकप्रतिनिधी, खासदार व आमदार यांनी करोडो रुपये खर्च करूनही आजवर सदरील रस्त्याची दुरवस्था झाली आहे. सदरील करोडो रुपयांचं काम केलं, कामाचे मोठे उद्घाटन व रस्त्याच्या कडेला कामाबाबतचे शासकीय फलकही लावण्यात आलेले आहे. असं असतानाही परंतु लक प्रत्यक्षात रस्त्याची रस्त्यात मोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे सदरील दिलेले रस्त्याचं टेंडरच्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावं. तसेच सार्वजनिक विभाना विभागाने सदरील रस्त्याची पाहणी करून सदरील दिलेलं काम ठेकेदारानं पूर्ण तसेच निकृष्ट दर्जाचं केलं आहे का याबाबत शहानिशा करावी. दिलेलं टेंडर पूर्ण करण्यात आलं आहे की नाही व निधीचा योग्य वापर झाला आहे की नाही. जर झाला असेल तर सदरील रस्त्याला साडेतीन वर्ष डागडुजीचे कामे सदरील ठेकेदाराचं असताना सुद्धा सदरील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात आजही खड्डे पडल्यामुळे शाळेतील जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, कामावर कामगार वर्गांना, शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास, मानसिक त्रास निर्माण होतो आहे. सदरील बाब शासनाच्या व पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी पालकमंत्र्यांना व जिल्हाधिकाऱ्यांना, कंटोन्मेंट बोर्ड तसेच सदरील विभागाच्या विविध खात्यांना निवेदने देण्यात यावी. अनेक नागरिकांनी सदरील मीटिंगमध्ये आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. आता सर्वानुमते ठराव पास करण्यात आला. त्यानंतर सदरील विभागाने यावर कोणत्याही प्रकारचे लक्ष न दिल्यास भगूर देवळाली कॅम्प पंचक्रोशीच्या वतीने जन आंदोलन छेडण्यात यावं असा सर्वानुमते ठराव पास करण्यात आला. सदरील रस्त्यामुळे त्रस्त झालेल्या मीटिंगमध्ये भगूर देवळाली कॅम्प पंचक्रोशीतील असंख्य नागरिकांसह तानाजी करंजकर, चंद्रकांत कासार, का काकासाहेब देशमुख, वैभव पाळदे, कैलास भोर, बबन आव्हाड, राजेंद्र शहा, प्रशांत कापसे, सुधाकर इंगळे, भाऊसाहेब शिरोळे, श्याम देशमुख, साहेबराव चौधरी, बाळासाहेब सोनवणे, तानाजी भोर, भाऊसाहेब गायकवाड, गोकुळ मोजाड, रोहित कासार, विक्रम सोनवणे, संपत देशमुख, रवी यखंडे, नितीन काळे, प्रकाश गायकर, अंबादास आडके, प्रताप गायकवाड, निलेश हासे उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विलासजी भालेराव, भगूर, नाशिक. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी पहा.